सोगाव मधील अंगणवाडीच्या छताला गळती. अडीच महिन्यांपूर्वी झालेल्या वादळाने सोगाव अंगणवाडीचे छप्पर उडाले होते. मात्र त्याची डागडुजी न झाल्याने पावसाळ्याच्या दिवसात गळत्या छपराखाली बसून लहान मुलांना मुळाक्षरे गिरवण्याची वेळ आली आहे. छप्पर दुरुस्तीसाठी अंगणवाडी सेविका, मदतनीस, पालक व ग्रामस्थांनी स्थानिक ग्रामपंचायतीकडे पत्रव्यवहार केला आहे. मात्र अंगणवाडीच्या छताची दुरुस्ती होत नसल्याने ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला आहे. तसेच गळणाऱ्या पाण्यामुळे बालकांना आजार होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शहापूर तालुक्यातील सोगाव जिल्हा परिषद गटातील मौजे सोगाव येथील अंगणवाडीच्या एका बाजूचे पत्र्याचे छत पंधरा एप्रिलच्या रात्री झालेल्या वादळाने उडाले. या घटनेला अडीच महिने होऊनही छताची दुरुस्ती न झाल्याने बालकांचा जीव मुठीत धरून शिक्षणाचे धडे घ्यावे लागत आहेत. छपरातून गळणाऱ्या पावसाच्या पा पाण्यामुळे मुले भिजून आजारी पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
नमस्कार, मी धनश्री पाठारी. तुम्ही पाहत आहात Lok Hind News चॅनल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.